कमाल झालेला आहे. कुठल्याही बाहेरच्या सूपला किंवा चायनीज मंचाव सूपला लाजवेल असा हा भारतीय सार झालेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे सकाळपासून आमच्याकडे पावसाचं वातावरण आहे आणि पावसाळा म्हणलं की प्रत्येकाच्या घरात लहान मुलांना सर्दी खोकला हे कायम होत असतं. सर्दीमुळे बऱ्याच वेळा तोंडाला चव येत नसते, त्यामुळे अशी आपण एक गुणकारी रेसिपी घेऊन येणार आहोत, ते म्हणजे टोमॅटोचं सार. बऱ्याच वेळा तुम्ही सुद्धा तुमच्या घरी भातासोबत खायला साधं वरण, फोडणीचं वरण बनवत असाल, ते खाऊन खाऊन मुलं सारखं बोर होत असतात, त्यामुळे नवीन काहीतरी म्हणून टोमॅटोचं सार तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आता टोमॅटोचं सार बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आता आपण बघून घेऊया. चला, टोमॅटोचं सार बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे टोमॅटो, त्यानंतर जिरं, कढीपत्ता, हिंग. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ टाकलेलं आहे. हे खोबरं आणि जिरं, गूळ, शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की इथे तीन वेळा जिरं झालंय, तर टोमॅटोचं सार बनवताना तुम्ही खोबऱ्यासोबतही जिरं वाटून घ्यायचे आणि मिरची वाटताना सुद्धा त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे, त्याने चव खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. चला आता आपण रेसिपी बनवूयात. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण खोबरं आणि जिरं आहे ते वाटून घ्यायचे, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण जे आहे ते सुद्धा वाटून घ्यायचे आणि त्यानंतर हे टोमॅटो जे आहेत एका टोमॅटोचे चार भाग करायचे आणि ते सुद्धा मिक्सरमधून काढून घ्यायचे. चला आता आपण ते काढून घेऊयात. ते खोबरं आता आपलं वाटून झालेलं आहे, छान बारीक सुद्धा झालंय. त्यानंतर आता आपण मिरची वाटून घेऊयात. तर आता आपण मिरची आणि लसूण हे मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर मिरची सुद्धा आता आपली बारीक झालेली आहे, ती पण आता आपण एका वाटीत काढून घेऊयात. टोमॅटो आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण एका टोमॅटोचे चार भाग करणार आहोत आणि मग मिक्सरमधून काढणार आहोत. टोमॅटो आता आपला कापून झालेला आहे, आता आपण त्याला मिक्सरमधून काढून घेऊया.
तर अशा प्रकारे आपला टोमॅटो बारीक करून झालेला आहे, तो आता आपण एका वाटीत काढून घेऊया. आता आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण साराला फोडणी देऊया. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आज व्हिडिओमध्ये मनू दिसत नाहीये, तर तो आज बाहेर खेळतोय, कदाचित मध्येच येऊ सुद्धा शकतो. त्याचं मन झालं की तो येतो आणि मग निघून जातो, असं त्याचं कायम चालू असतं. आपण गॅस ऑन करून घेऊया. तर तुम्ही आपल्या सगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण मातीची कढई आणि पितळेच्या भांड्यांचा वापर जास्त केला आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या अन्न आपलं जे अन्न असतं ते त्याच्यातले जे पोषक द्रव्य असतात ते पितळाच्या भांड्यामध्ये आणि मातीच्या भांड्यामध्ये टिकून राहतात. जसं की आपण जर्मनचे भांडे बघितले तर त्याच्यातले ते पोषण द्रव्य जे असतात ते बऱ्याच प्रका प्रमाणामध्ये नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की मातीचे भांडे वापरा, कारण बऱ्याच लोकांचा असा गैरसमज सुद्धा आहे की मातीचे भांडे हे जाड असतात त्यामुळे गॅस लवकर संपतो. तर तसं काही नाहीये. आमची कढई बघू शकता पातळ आहे आणि गॅस सुद्धा लवकर संपत नाहीये. तर आणि तुम्हाला जर हवी असतील तर ते मार्केटमध्ये कुठेही सहज उपलब्ध होतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. आता आपण ह्याच्यात पहिल्यांदा जिरं घालून घेऊयात. मनू आलास? एवढा वेळ कुठं होता? वरती ये, वरती ये, इथं बस, इथं इथं इकडे बघ, इथे बस, इथे इथे बस, हालू नको फक्त. त्यात आता आपण कढीपत्ता घालून घेऊया. तुला करमत नाही का रे इथं आल्याशिवाय? अं कधीपासून मी शोधत होते तुला, कुठे गेला होता तू? होय, शेपटी पलीकडे घे तुझी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालूया. त्यानंतर आलं लसूण आणि मिरची जे होतं त्याची पेस्ट घालूया. ह्याच्यामध्ये आपण जिरं, कढीपत्ता, हिंग, मिरची, लसूण याची पेस्ट घालून आता हे छान तडतडलं आहे, ह्याला छान रंग येईल. आता लालसर रंग आला की त्याच्यात आपण खोबरं आणि जिऱ्याचं जे वाटण होतं ते घालून घ्यायचंय. जिऱ्याचा खूप छान वास येतोय. आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालून घेऊयात.
एक मिनिट ह्याला छान परतून घ्यायचं आहे. मी म्हणलं होतं ना तुम्हाला हा मधूनच येईल, कसा रेसिपी बघत बसलाय, जसं काय ह्याला सगळ्या रेसिपी शिकून घ्यायच्या, हो की नाही म्हणू? बसलाय कसं शांत. इकडे बघ, इकडे मी काय बनवते. आता ह्याला छान कलर आलेला आहे, तरी सुद्धा एक दहा ते पंधरा सेकंद ह्याला असंच राहून देऊया आपण. छान वास येतोय. दोन ते तीन वेळा जिरं घातलंय तर खूप मस्त वास येतोय ह्याचा. मधून मधून हिंग सुद्धा, त्याचा सुद्धा स्मेल येतोय मस्त. आता आपण ह्याच्यामध्ये हे टोमॅटो वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचंय. आता ह्याला दोन तीन मिनिटं आरामात शिजून द्यायचंय, तोपर्यंत ह्याला काहीही करायचं नाहीये. हम्म. मनू, तू आज दूध आणायला नाही गेला खाली? मनू इकडे बघ, इकडे दूध आणायला गेला नाही तू? हम्म, कुठे गेला होतास मगासपासून? मी किती वेळ शोधलं तुला, आला नाहीस. मला वाटलं तू आज येणार नाही इकडे. खाली गेला होतास का? होय रे. ए बोल ना काहीतरी बोल, मी बोलते तुझ्याशी, बोलते म्हणू. अरे खायला नाही देते, बोलते तुझ्याशी. हे बघ इकडे बघ काय, हे बघ, हे बघ, बघ इथं काय बनवलं, हे बघ, हे बघ, तुला आवडतं का हे? तुमच्या घरी जर कोणी आजारी असेल तर आजारपणात सगळ्यात पहिल्यांदा येतो तो म्हणजे ताप. आणि ताप आला की आपल्या तोंडाची चव असते ते निघून जाते. त्यामुळे हा टोमॅटोचा सार नक्की तुम्ही बनवा, हा खूप गुणकारी आहे, कारण त्याच्यामध्ये आपण गूळ घातलेला असतो, जिरं घातलेलं असतं आणि टोमॅटोचा एक आंबटपणा असतो आणि गुळामुळे आंबट गोड असं होतं आणि तोंडाची चव आहे ते लवकर येते आणि आजार आहे तो पण लवकर बरा होतो. त्यामुळे तुम्ही नक्की हा टोमॅटोचा सार त्यांना खाऊ घाला एकदा तरी. विकतचे सूप आणून आजारी माणसाला देण्यापेक्षा हा टोमॅटोचा सार त्यांच्यासाठी उत्तम आहे, त्यामुळे आणि पौष्टिक सुद्धा असतो, त्यामुळे तुम्ही टोमॅटोचा सार नक्की बनवा. आता हे छान परतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूया. हे मिक्सरचं भांडं टोमॅटोचं मगाशी तसंच होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता आपण ह्याच्यात घालूया. तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही घालू शकता, पण जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको, मध्यम ठीक आहे.
आता आपण थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि गूळ घालणार आहोत. त्यासाठी दोन मिनिटं आपण ह्याला बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. कुठलाही पदार्थ शिजवत असताना तो कधीही मंद आचेवर शिजवावा, त्यामुळे पदार्थाची चव जी असते ती खूप छान येते आणि त्याच्यातले जे पोषक द्रव्य असतात ते नष्ट होत नाहीत. फास्ट गॅस असेल तेव्हा ते नष्ट होतात. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. त्यानंतर लगेचच थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि थोडंसं कोथिंबीर. आता ह्याला दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर टोमॅटोचं सार तयार आहे. आता हा सार जो आहे तो शिजायला पाच मिनिटं लागणार आहेत. तोपर्यंत आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे त्याला लवकर उकळी येते आणि सार पण छान होतो. मातीच्या भांड्याचा अजून एक फायदा आहे की तुम्हाला कढईसोबत हे सुंदर असं झाकण सुद्धा भेटतं. आणि चला पाच मिनिटं वाट बघूया. हे पाच मिनिटाची वाट बघतोय तर तोपर्यंत आमचा मनू छान झोपी गेलाय. आता त्याला झोपायला हीच जागा आवडते, त्याला झोप आली म्हणूनच येतो तो असा मधून मधून. ऐकायला येत नाहीये बघा, बघत सुद्धा नाहीये अजिबात. हो की नाही म्हणू? डोळे सुद्धा उघडत नाहीये हा. केवढं केवढे लाड करून घेतोय मनू. झोपलाय. तर आता पाच मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया सार कसं झालंय ते. वा, एक नंबर झालाय. तर आता आपला हा टोमॅटो सार तयार झालेला आहे. आता आपण याचा मस्त आस्वाद घेऊयात. खूप गरम आहे हा. कमाल झालेला आहे. कुठल्याही बाहेरच्या सूपला किंवा चायनीज मंचाव सूपला लाजवेल असा हा भारतीय सार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खिचडी भात असेल आणि त्याच्यासोबत जर पापड असेल तर कमाल लागतो. तुम्ही जर ते खाऊन बघितलं सोबत तर तुमचं सुद्धा मन अगदी आनंदून जाईल. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही बनवलेला सार जो आहे तो कसा झाला आहे ते. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. आणि चला तर मग भेटूयात असंच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.